बातमी आहे राजकीय वर्तुळामधून. आढळराव पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठक झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा झालेली आहे. आढळराव पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठक झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. विधानसभेसाठी मोर्चे बांधणीला आता सुरुवात झालेली आहे. आढळराव पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठक झालेली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. मोर्चे बांधणी करण्यास आता सुरुवात झालेली पाहायला मिळते. विधानसभेसाठी आता मोर्चे बांधणीला अजित पवार यांच्याकडून आता सुरुवात झालेली पाहायला मिळते. आढळराव पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी आता मोर्चे बांधणीला या बैठकीतून आता सुरुवात झालेली पाहायला मिळते. निवडणुकीसंदर्भात आगामी निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, आढळराव पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठक झालेली आहे. आगामी निवडणुकीसाठी या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. मोर्चे बांधणीला आता सुरुवात झाली, काय अधिकची माहिती?
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अ, शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती अ, शिंदेच्या शिवसेनेपासून न लढवता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षातून लढवलेली होती आणि ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पक्ष बदलल्यानंतर अ, लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर जे आहे ते अ, पुन्हा स्वगृही परततील अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या मागील काही दिवसांपासून सुरू होत्या. परंतु या अ, संपूर्ण चर्चेला जे आहे ते अजित पवारांनी आणि आढळराव पाटलांनी उत्तर दिलेलं पाहायला मिळतंय. अ, काल मुंबईमध्ये ही बैठक जी आहे ती या दोन्ही नेत्यांमध्ये जी आहे अ, ती पार पडलेली पाहायला मिळते आणि आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती अ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कसं काम केलं पाहिजे, शिरूरमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात, या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये अ, चांगला प्रभाव कसा काही पडेल यासाठीची पावले जी आहेत ती अजित पवारांनी उचललेली पाहायला मिळतात आणि यामध्ये अ, शिवाजीराव आढळराव पाटील यांचा देखील अ, मुख्य रोल जो आहे तो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असणार आहे. त्यामुळे अ, आढळराव पाटील हे कुठेही जाणार नाहीत या प्रकारचा सुतोवाच जो आहे अ, तो या सगळ्याच्या माध्यमातून अ, दिलेला पाहायला आपल्याला मिळतोय. त्यामुळे अ, मोठ्या प्रमाणात ज्या काही चर्चा शिवाजीराव आढळराव पाटलांबद्दलच्या मागील काही दिवसांपासून सुरू होत्या या संपूर्ण चर्चेला उत्तर जे आहे ते या बैठकीच्या माध्यमातून मिळालेलं पाहायला मिळत आहे.
हम्म
परंतु आगामी काळामध्ये निश्चितचपणाने या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या साही विधानसभामध्ये अ, अजित पवार यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. कारण अजित पवारांना तिथेच जमेची बाजू आहे, त्या ठिकाणच्या जवळपास चार ते पाच जागा ज्या आहेत त्या अजित पवारांना मिळू शकतात आणि त्यासाठी या संपूर्ण जागा जिंकण्यासाठी शिवाजीराव आढळराव पाटलांची मोठी मदत अजित पवारांना घ्यावी लागणार आहे आणि त्यामुळे अ, अजित पवार हे सध्या तरी शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्या पक्षामध्ये ठेवण्यास अ, उत्सुक असल्याचं आणि अ, यशस्वी ठरल्याचं पाहायला मिळतंय.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.